हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. अखेर सत्याच्या बाजूने मंजू खंबीरपणे उभी राहणार आणि स्पष्टपणे कोर्टात जाऊन सत्याच्या बाजूनं ती सगळ्या गोष्टी सांगणार हे आपल्याला येणाऱ्या प्रोमोमधून बघायला मिळतंय. होय मंडळी, inspector manju या मालिकेचा एक नवीन धमाकेदार प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे आणि हा प्रोमो पाहून प्रेक्षकांचा आनंद गगनात मावत नाही आहे, कारण सत्या आणि मंजूची जोडी एकत्र यावी आणि त्यांच्यातले गैरसमज दूर होऊन सत्या मंजूचा संसार पुन्हा एकदा नव्याने सुरुवात व्हावी असं प्रत्येक प्रेक्षकांना वाटत होतं. इकडे सत्यावरती खटला चाललेला असतो आणि त्या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी आता ही केस कोर्टात गेलेली असते. त्यामुळे सत्याच्या विरोधात बरेचसे पुरावे असतात, त्यामुळे सत्या यातून बाहेर सुटणं अशक्य असतं. त्यात तात्यासाहेब देखील खेळी खेळून सत्याला कसं अडकवता येईल आणि मम्मी साहेबांच्यानुसार सत्या आणि मंजूला एकत्र कसं आणता येणार नाही याचा प्लॅन रंगलेला असतो. पण यांचा प्लॅन आता पूर्णपणे फुस होणार आहे. इकडे जज साहेब स्वतः सगळा खटला सुनावत असताना सत्याच्या बाजूनं सगळ्या गोष्टी विरोधात चाललेल्या असतात. काही लोकांना ते पटत नसतं, परंतु सत्या आणि त्यांच्याकडे कुठलाच पुरावा नसल्यामुळे त्यांना सगळं ते भोगावं लागत असतं. पण आता इथे एक मोठा ट्विस्ट येणार आहे आणि हा ट्विस्ट फक्त आणि फक्त सत्याच्या लाडक्या वाघमारींमुळे म्हणजेच मंजूमुळे येणार आहे. इकडे कोर्टात सगळं वातावरण अगदी शांत असतं. जज साहेब सुनावत असतात की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सत्यजित सुर्वे याच्यामुळे झालेल्या आहेत आणि याला कड कडक ते कडक शिक्षा देण्यात येईल, त्याचबरोबर त्याला दंड होईल आणि शिक्षा देखील ठोठावण्यात येईल असं ते सांगत असतात. सगळीकडे अगदी सिरियस वातावरण असताना त्याच वेळेला मंजू तिथे येते आणि म्हणते की सत्याला कोणीही काहीही करायचं नाही, कारण तिच्याकडे सत्याच्या बाजूने सबळ पुरावे असतात. त्यामुळे मंजूला देखील आता कळणार आहे की ज्या काही गोष्टी घडल्या होत्या त्यात सत्यजित सुर्वे म्हणजे सत्याची काही चूक नव्हती आणि सगळी चूक तात्यासाहेबांची आणि सत्या आणि मंजूला वेगळं करण्यासाठी ती एक युक्ती वापरण्यात आली होती. त्यामुळे आता या केसमधून मंजू सत्याला बाहेर तर काढणार, पण त्या दोघांची म्हणजेच आपल्या लव्ह बर्डची स्टोरी, लव्ह स्टोरी आपल्याला पुन्हा पाहायला मिळणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा inspector manju, तुमची आवडती मालिका फक्त सन मराठीवर. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.